नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आपण बोलणार आहोत सर्जा या बैलाबद्दल. या बैलगाडी क्षेत्रात एक सगळ्यांचा आवडता तर बैल झालाच आहे तो, एक सेलिब्रिटी झालाय तो. बकासूर नंतर जर आणि मथुर नंतर जर कोणी सेलिब्रिटी असेल बैल, तो एक सर्जा आपला, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा. तो बैलाबद्दल बोलणार आहोत कारण तो बैल एवढा स्पीडनं पळतोय, त्याची सगळी सगळी जो ज्या ज्या मैदानात जातो तिथे तिथे त्याच्या मागे एवढं पब्लिक येतंय, ते एवढं त्याचं म्हणजे प्रेम, ते सरांचं प्रेम. आणि तो बैल तर सगळ्यांचा लाडका झालेला आहे, कारण तो मालकासाठी खरंच पळतोय, मालकासाठी, मालकाच्या नावासाठीच पळतोय. वादविवाद वगैरे ते बाकीच्या गोष्टी बाहेर राहू दे, आपल्याला फक्त बैलगाडी क्षेत्र टिकवायचे आणि आपल्याला बैलगाडी विषयीच बोलायचे, बाकी काय नाही आपल्याला देणं घेणं बाहेरचं. पण असो, या बैलगाडी क्षेत्रात आपला एक महत्वाचा विषय आहे आज. बैलगाडी क्षेत्रातला सगळ्यात मारका बैल आता जर कोण असेल तर तो सर्जाच आहे. कारण तुम्ही बघताय, कारण आता विठ्ठल नानांच्याकडे बैल होता त्यावेळेस तुम्ही बघितलं की सर्जाला एक 10-15 माणसं लागतात धरायला. काय एवढं म्हणजे एवढा कशाला मारका बैल झालाय सर्जा आणि एवढा खतरनाक का पळतोय तो. नक्कीच सर्जाचा पळ हा खूप वाढलेला आहे, कारण सर्जा तुम्हाला माहित आहे, कारण त्या सर्जाला नाही रोखू शकत. ती वादळ, नवीन वादळ आता काय या बैलगाड्या क्षेत्रात आलंय की 200 फुटात नाही कुणालाच तो सोडत झाला नाही. 200 फूट राहिले की तो बैल ओढतोयच. पुष्पाचा घाम काढलाय त्यानं काल, पण चुकून काल त्या मैदानात पब्लिकला गाडी लागली, जरा पब्लिक जरा आतमध्ये होतं, सर्जा थोडासा पब्लिकनं आपला जरा दचकतो. खरंच त्या पब्लिकांना मी हात जोडतो, कोणताही बैल असू द्या, तुम्ही पब्लिक आतमध्ये येऊ नका, भले डाव्या साईडचा असू दे किंवा उजव्या साईडचा असू दे, तुम्ही साईडला सर, तुम्ही जे बॅरिकेड लावले त्याच्या आतमध्येच थांबा. तुम्ही बाहेर आला की बैल बसतो. सर्जा असो, आपला बकासूर असो, मथुर असो, मथुर असला ना तुम्ही या, आणखीन या, <laughs> तेव्हा काय भेट नाही बैल. पब्लिक तर भेताड उगीच म्हणत नाही ती, फक्त तुम्ही तुमच्या जबाबदारी फक्त उभं राहायचं, बैल काय त्याचं काम करायचं कळतो, पब्लिकनं लय बेकार पळतो मथुर, सगळ्यांना माहिती आहे. पण असो, त्या सर्जाला एवढं स्पीड आले आणि तो बैलगाडा क्षेत्रात आता सगळ्यात मारका बैल आहे. मारका बैल म्हणजे त्याला माणसं ज्या धरायला लागतात तेवढे. काल आपले मोहिल शेठ तुम्हाला काल फोटो काढायला गेलेले सर्जा बरोबर, आणि ड्रायव्हर पण होते, छोट्या ड्रायव्हर कोराळेकर. तुम्ही बघितला एक व्हिडिओ त्या युट्यूब वाल्याने टाकलाय.
सेल्फी काढली त्यांनी, फोटो काढला की लगेच ते बैल असा असा मारतच होता, ते पळूनच गेली. आईला, अवघडच आहे. बैल लयच खतरनाक आहे, खतरनाक आहे. बैलगाडा क्षेत्रातला एक सगळ्यात मारका बैल आहे आपला सर्जा. आणि मारका म्हणतोय पण सगळ्यात फास्ट पण पळणारा बैल झालेला आहे तो बकासूर नंतर. आता एवढं स्पीड त्या बैलाला. खरं त्या नावासाठी पळतोय, त्या रणजित निंबाळकर सरांच्या नावासाठी पळतोय आणि ते विठ्ठल नानांसाठी पळतोय तो बैल फक्त, कारण त्यांनी ते केलंय तेवढं सर्जासाठी. विठ्ठल नानांना विसरून तर चालणार नाही, कारण आता तो सर्जा जो आहे तो विठ्ठल नानांच्या मुळेच आहे तिथे. त्याला एवढं ट्रेन केलंय त्याला सर्जाला, माहित आहे तुम्हाला. चांगले चांगले पैरे भेटलेले आहेत विठ्ठल नानांच्या मुळे. पण आगामी काळात आता सर्जा तुफान वेगाने पळतोय. आता लवकर ते पुसेगावचं मैदान येते, मोठं मैदान येते. कोण असेल पुसेगावमध्ये त्याचा पैरा, एक आपण ब्लॉग बनवूया, माहिती घेऊया कोण असेल त्याचा पैरा. पण असा आपला विषय होता की सर्जा एवढा का मारतोय काय माहित नाही, मला पण नाही माहित. एवढा रागीट बैल आहे तो, खूप रागीट बैल आहे अख्ख्या बैलगाडा क्षेत्रामध्ये आत्ता चालू मध्ये. मागच्या काळात होता बैल एक छोटा लक्षा मारका बैल होता, सगळ्यात मारका होता. आपण बंदीचं काय होता, आपण त्याचा पळ पण अजून पण बघितला नव्हता, फक्त व्हिडिओ फक्त एक बघितलेली मागे युट्यूबवाल्याने टाकलेली तेवढीच. सर्जा सगळ्यात मारका बैल आपला लाडका सर्जा, खरंच तो मार लाडका आहे, सगळ्यांचा लाडका आहे. आणि आगामी काळात नाव मोठं होणार आहे त्या सर्जाचं. पण असो, व्हिडिओ जर आवडला असला तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.